विद्याप्रसारिणी सभा चौक संचलित सरनौबत नेताजी पालकर विद्या मंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक मराठी भाषा गौरव दिन व राष्ट्रीय विज्ञान दिन चौक शाळेत मोठ्या उत्साहात साजरा. 27 फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन व 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन हे दोन्ही कार्यक्रम संयुक्तरित्या सरनौबत नेताजी पालकर विद्या मंदिर व यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौक शाळेमध्ये मोठ्या आनंदानं साजरे करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा आणि व्यासपीठावरील मान्यवरांनी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते श्रेष्ठ कवी साहित्यिक वि. वा. शिरवाडकर आणि नोबेल पुरस्कार विजेते महान वैज्ञानिक डॉक्टर CV Raman यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विज्ञानाच्या प्रतिकृतीचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. पाहुण्यांचं स्वागत झाल्यानंतर शाळेतील इयत्ता 6वी, 7वी व 8वीच्या विद्यार्थ्यांनी खूप गोड सुरात तालबद्ध पद्धतीनं कविता सादर केल्या. विद्यार्थी मनोगतामध्ये अस्मी पाटील, श्राव्या मोरे, आर्या देशमुख यांनी मराठी भाषा गौरव दिन, वि. वा. शिरवाडकर आणि डॉक्टर CV Raman यांच्याविषयी अतिशय सुरेख माहिती सांगितली. शिक्षक मनोगतामध्ये सोनाली पाटील मॅडम आणि सोनाली राणे मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे सेक्रेटरी योगेंद्रभाई शहा यांनी मराठी भाषा व विज्ञान दिन याविषयी विद्यार्थ्यांना खूप छान माहिती सांगितली. या कार्यक्रमासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका कांता पुजारी, उपमुख्याध्यापक दिलीप मुळीक, पर्यवेक्षक देवानंद कांबळे, संस्थेच्या संचालिका व प्राथमिक विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका सुलभा गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आपल्या खास शैलीमध्ये श्री शरद कुंभार सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन कल्पना देशमुख यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.